तर लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता विद्यार्थ्यांसाठी खास विद्यावेतन योजनेची मुख्यमंत्री शिंदेंनी घोषणा केली. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, I T I आणि डिप्लोमा धारकांना आठ हजार आणि पदवीच्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला.
विद्यावेतनासाठी ऑनलाईन अर्जाची पद्धत. विद्यावेतन योजनेच्या वेबसाईटवर जा. नवीन वापरकर्ता नोंदणी निवडा. नोंदणी फॉर्ममध्ये माहिती भरा आणि कागदपत्र अपलोड करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिटवर क्लिक करा. ऑफलाईन पद्धतीसाठी जवळच्या रोजगार सेवा केंद्रावर अर्ज मिळणार.
तर दहावी बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये विद्यावेतन मिळण्याची ही योजना आहे. I T I diploma धारकांना आठ हजार रुपये विद्यावेतन मिळेल. पदवीधरांना दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे.